हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी आता स्कूलमधून आल्यानंतर मग जेवण वगैरे केलं, आद्विकला खायला दिलं. त्याच्यानंतर मग आता म्हटलं चला आता किचन आवरून घेऊयात आणि व्यवस्थित किचन ठेवण्यासाठी मग माझ्या सवय मी किचन नेहमी व्यवस्थित राहण्यासाठी मी काय काय करते तर तेच तुम्हाला दाखवायचं आहे. आपल्या किचनमध्ये नेहमी स्वच्छता कशी ठेवावी किंवा वस्तू व्यवस्थित राहिल्या तर आपलं किचन कसं दिसेल आणि जर इकडे तिकडे वस्तू जर झाल्या ना तर मग सर्व अस्तव्यस्त दिसतात आपलं किचन. तर त्याच्यामुळे मग मी माझं किचन छान मस्त व्यवस्थित दिसतं ह्या काही गोष्टी मी करते. तर कोणकोणत्या गोष्टी करते जेणेकरून किचन छान दिसायला पाहिजे, तर ती क्लिनिंग करत असते मी सतत. आपलं किचन ओटा क्लीन ठेवायचा, त्याच्यानंतर भांड्यांचं मांडणी नीट ठेवायची, फ्रीज, त्याच्यावरच्या वस्तू व्यवस्थित ऑर्गनाईज करायच्या, थोडंफार डेकोरेशनच्या वस्तू, असं छान सर्व गोष्टी ठेवून मस्त छान आपलं किचन ठेवू शकतो. तर मी आता पटकन आवरायला सुरू करते आणि मी तुम्हाला पण दाखवते पूर्ण माझं किचन आणि मी काय काय आता आवरते ते तुम्हाला दाखवतेच. आता मी पहिले तर किचन हा ओटा आहे ना तो क्लीन करते पहिल्यांदा तर, कारण की किचन ओटा महत्त्वाचा आहे क्लीन करायचा, कारण त्याच्यावर खूप सारा असा पसारा राहतो आपल्या किचनवरती, तर तोच क्लीन करायचा असतो. तर चला मी हे पटकन आता आवरायला घेते आणि मग तुम्हाला पण दाखवते. तर आपण आपलं किचन स्वच्छ ठेवतो, जेव्हा स्वच्छ ठेवतो ना तेव्हा खूप खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि आपलं मन अगदी प्रसन्न राहतं. आणि ज्या घरामध्ये एकदम स्वच्छ, जरी खूप वस्तू नसल्या घरामध्ये किंवा नाही का घरामध्ये सामान नसला, म्हणजे जितकाही सामान आहे, जसंही एक खोली असो, दोन खोली असो, 1 BHK, 2 BHK, मोठं असो छोटं घर असो, पण ते कसं आपण ठेवलेलं आहे त्यावर डिपेंड असतं सर्व. तर असं काही नाही की मोठं घर आणि छान सर्व गोष्टी असल्याच पाहिजे. आपण जसंही घर आहे ना त्याच्यामध्ये आपण आपलं घर स्वच्छ ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे, इम्पॉर्टंट आहे. कारण की जर आपण आपल्या घराला छान असं मेंटेन करू, स्वच्छ ठेवू, तर त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते. तुम्हाला माहिती आहे, जिथे जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी नांदते. तर आपण ज्याही ठिकाणी हात फिरू तिथे लक्ष्मी असते. त्याच्यामुळे ना आपण आपलं घर कसंही असो ते स्वच्छ ठेवायलाच पाहिजे. तेव्हा आपलं घर स्वच्छ राहील, प्रसन्न वाटेल, आपल्या स्वतःला प्रसन्न वाटेल, आपलं मन खुश राहील आणि पॉझिटिव्हिटी वाढेल त्या घरामध्ये आणि त्या गोष्टी आपल्यावर असतात. तर म्हणून मग आपण आपलं घर स्वच्छ कसं ठेवावं आपलं छोटंसं घर असो, मोठं घर असो, ते कसं छान दिसेल आणि आपल्याला त्या घरामध्ये प्रसन्न कसं वाटेल हे आपण बघायचं आहे. तिथली पॉझिटिव्हिटी आपल्याला टिकून ठेवायची आहे. तर त्या गोष्टीच करायच्या आहे. त्याच्यासाठी काही जास्त पैशांची गरज नाही किंवा काही गोष्टी विकत आणण्याचीही गरज नाही. फक्त आपल्याला जागच्या जागी वस्तू, टापटीपणा, स्वच्छ ह्या गोष्टी करायच्या आहे. तर त्याच गोष्टी मी करत असते माझ्या किचनमध्ये. तर मी माझं किचन नेहमी सुंदर आणि स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते आणि मला खूप जास्त आवडतात त्या गोष्टी. आणि क्लिनिंग म्हटलं ती मला खूप जास्त आवडतं, कारण की मला ना आधीपासून लहानपणापासून खूप जास्त घर सजवायला आवडतं, खूप जास्त आवडतं. आणि आपलं घर आहे, आपण घेतलं, स्वतःच्या हिमतीवर घेतलं ते, तेव्हा तर ती खुशी वेगळीच असते. तर तीच खुशी मला आहे. माझं घर मला खूप जास्त आवडतं आणि मी कधी स्वप्नात विचारही केला नव्हता की मी स्वतः माझं घर घेईन. म्हणजे कधीच मी तुम्हाला सांगते, माझ्या डोक्यात पण नव्हतं असं. मी बघायचे, जशी पुण्यात आले तेव्हा बघायचे, पण यार आपण घर घेऊ का असं वाटायचं मला, पण नाही. मग कधी कधी वाटायचं नाही हे शक्यच नाही. पण खरंच मला आजही विश्वास होत नाही आहे की हे माझं घर आहे, स्वतःचं घर आहे. त्याच्यामुळे ना काही गोष्टींवर कधीच विश्वास बसत नाही, कारण की आपण त्या करू शकू लाईफमध्ये असं वाटत नाही आपल्याला. पण ती गोष्ट आपण करतो तेव्हा तो आनंद वेगळाच असतो. ते कसंही घर असो, पण ते आपलं आहे ही गोष्ट खूप खूप वेगळी आहे. ही फिलिंग्स खूप वेगळी आहे. ती तुम्हाला पण माहिती आहे, घर स्वतःचं घर असणं हे काय असतं. तर तेच घर आपण कसं सजवायचं, कसं ठेवायचं हे आपल्यावर डिपेंड असतं. आणि मी माझं घर छान मस्त ठेवण्याचा प्रयत्न करते आणि सर्वात जास्त आपला वेळ हा किचनमध्ये जातो आणि किचनमध्ये सर्व गोष्टी व्यवस्थित असल्या की आपल्याला छान मस्त वाटतं. आणि एका बाईला काय पाहिजे, किचन आपलं सुंदर, स्वच्छ, नीटनेटकं हवं असतं आणि तेच मी ठेवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही पण तुमचं किचन ठेवत असाल नीट, तुम्ही पण कसं कसं ऑर्गनाईज करता, जर तुम्ही पण छान छान ऑर्गनाईज करत असेल, हे असं ठेवायला पाहिजे, तर नक्की मला सांगा. तर मला ह्या गोष्टी खूप जास्त आवडतात आणि मी नक्की ठेवण्याचा प्रयत्न करेल. तर इथं सर्व तुमच्याशी बोलता बोलता हे इथं छान मस्त ऑर्गनाईज केलं. आणि हे काय होतं, सतत हे ज्या गोष्टी असतात ना, व्हाईट ऑर्गनाईज असतात ना, ते क्लीन केल्या किंवा डबे हे सर्व व्यवस्थित क्लीन करत राहिलं ना, तर ते व्यवस्थित दिसतं आणि राहतं. नाहीतर मग काय, आपण खूप दिवसातून काढू ना, तिथं धूळ होते, काय असं गोष्टी होऊन जातात. म्हणून मग ते सतत काढून स्वच्छ केल्या ना तर बऱ्या पडतात. आणि कधी कधी काय होतं, ही आता टोपली आहे <coughs> तर याच्यामध्ये असं साहित्य ठेवलेलं असतं छोटं मोठं, तर मग त्या गोष्टीसुद्धा आपण खूप जास्त साचून जातं, म्हणून त्या वेळच्या वेळी नंतर बघणं इम्पॉर्टंट आहे. तर त्याच मी म्हटलं चला बघून घेऊ आणि जे जे लागतं ते ठेवून बाकीचं फेकून देऊया आपण. तर तेच मी बघून घेते. आणि मग असं काय होतं, आपण बघत नाही, मग ते साचत साचत खूप जास्त एका ठिकाणी असं काहीतरी जमून जातो, पसारा खूप जमतो आणि मग त्या गोष्टी खूप घाण दिसतात. तेव्हा मग मी म्हटलं जेवढं लागतं तर इथं ते ठेवलं मी, बाकीचं लगेच मी डस्टबिनमध्ये फेकून देणार आहे, कारण की त्या गोष्टी लागतच नाही, मग ठेवून काय उपयोग. तर मी लगेच मग फेकते. म्हणून मग हे सतत हे असं आवरत राहिलं ना, तर डब्यांमध्ये पण काय आहे, काय लागतं, त्या त्या गोष्टी बघत राहाव्या लागतात, नाही तर मग आज जास्त पसारा होऊन जातो. आणि मी नॉन मॉड्युलर किचन असलं ना तर खूप जास्त मेंटेन करावं लागतं, तुम्हाला सांगते मी. आणि मॉड्युलर किचन असलं तेव्हाही खूप जास्त मेंटेन करावं लागतं, I know, कारण की तेव्हा आहे ना आपल्याला झुरळांची भीती जास्त असते. आता मग नॉन मॉड्युलर किचन असल्यामुळे झुरळांची अजिबात भीती नाही आहे. माझ्या घरामध्ये एकही झुरळ दिसणार नाही तुम्हाला, अजिबात नाही. पण नॉन मॉड्युलमध्ये पण नसतात, पण जर क्लिनिंग ही व्यवस्थित राहिली तर, नाही तर खूप जास्त झुरळाचा प्रॉब्लेम होऊन जातो. त्याच्यामुळे ना आपल्याला किचन खूप जास्त मेंटेन करावं लागतं. आणि मी सतत मग किचनसाठी वेळ देत असते. तेवढा माझा दुपारचा वेळ असतो ना, 1-1.5 तास जो असतो ना, तो किचनमध्ये देत असते. कुठेही कोणत्याही प्रकारची धूळ साचू देत नाही मी. डबे व्यवस्थित ठेवते, त्याच्यातला पसारा असेल तो पण व्यवस्थित ठेवून घेते. तर अशा पद्धतीने मी माझं हे ऑर्गनाईज करत असते. त्याच्यानंतर फ्रीजवरती पण खूप जास्त कधी-कधी आपण काय होतं, आपल्याला वरती दिसत नाही, म्हणून मग मी ना मध्ये मध्ये मग हे वस्तू उचलून सुद्धा तिथली धूळ वगैरे थोडीफार जमलेली असते ती पुसून घेते, झटकून घेते. तर ह्या गोष्टी करते. नाहीतर आपण ना कधी कधीच त्या बघू ना तर खूप घाण होऊन जातं फ्रीजवरती पण. तर मग मी म्हटलं चला आता लगेचच क्लीन करून घेऊयात. वेळ जसं जसं राहिला ना तसं आपण ह्या गोष्टी करायच्या. ज्या दिवशी खूप कामांचं लोड राहिला ना त्या दिवशी मग कामही टाळायची. पण ज्या दिवशी असला आपल्याला वेळ तर जरा ज्या ज्या जिथे जिथं आपण हात म्हणजे आपलं जात नाही नेहमीचं, जसं फ्रीजवरती, परत त्याच्यानंतर फ्रीजवर असो, डब्यांवरती असो, परत वॉटर फिल्टर त्याच्यावरती धूळ जमलेली असती, तर त्या गोष्टी आपण बघायला पाहिजे. म्हणजे काही गोष्टी अशा असतात की आपण शक्यतो त्या जास्त आवरण्यामध्ये नसतात, तर त्याच गोष्टी आपल्याला कधी कधी मध्ये मध्ये करत राहायला पाहिजे, स्वच्छ करायला पाहिजे. तर त्या मी करत राहते. मग नुसतं आपलं काय नेहमीचे कामं, भांडे घासणं, स्वयंपाक करणं आणि झाडझूड करून ह्या गोष्टी नाही आहे. तर त्या आपण ह्या ह्या सोडूनसुद्धा आपल्याला किचनमध्ये खूप सारे कामं करायची असतात, तर ती करायला पाहिजे. फक्त आपण आवरलं बाबा स्वयंपाक, किचन ओटा पुसून बिसून घेतला, झालं आपलं काम किचनचं आजचं, तर हेच नाही आपलं काम. तर हे एवढं करून नाही चालणार, आपलं किचन स्वच्छ नाही राहणार अशाने. तर ह्या सर्व अशा छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण हे कामं करायला पाहिजे, तेव्हा आपलं किचन छान राहील, स्वच्छ राहील आणि तुम्हाला पण मस्त वाटेल. तर मी हेच दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला की नेहमी किचनमध्ये काय काय कोणत्या कोणत्या गोष्टी करायला पाहिजे. तर त्यांनी ना आपलं किचन अगदी सुंदर दिसणार आहे. आणि तो कोणाला किचन सुंदर नको आहे, सर्वच लेडीजला किचन अगदी सुंदर पाहिजे आणि छान दिसायलाही पाहिजे. तर मी अशा पद्धतीने मस्त छान माझं किचन सर्व आवरून घेतलं. त्याच्यानंतर जर सर्व धूळ वगैरे ती झटकून घेतली. तुम्ही पाहिलं सर्व छान मस्त आवरलं गेलं. आता झाडू मारून घेते किचन. नेहमी किचनमध्ये कोणत्याही प्रकारचा कचरा नको आहे, सर्व व्यवस्थित असायला पाहिजे. तर मग मी लगेच झाडून घेते लगेच. तर अशी ही माझी दुपारची 1-1.5 तासाची कामं असतात आणि मी माझं किचन स्वच्छ ठेवणारे ह्या माझ्या सवयी आहे की मी नेहमी असं वेगवेगळं काहीतरी आवरत असते करून कामं, कारण की वेळ असतो तेवढा मग आवरायला काय हरकत आहे. जर वेळ नसते ती गोष्ट वेगळी आहे, पण वेळ असला ना तर थोडाफार हे असं किचनमध्ये मी करत असते. जॉब करते तरी पण मी हा वेळ काढते माझ्या किचनसाठी, कारण की माझं किचन मला खूप जास्त आवडतं आणि हे सर्वांनाच आवडतं मला माहिती आहे. आणि म्हणून मग आपलं म्हटलं ना तर आपण ह्या क्लिनिंग केल्याच पाहिजे. तर इथं छान मस्त छान सर्व झाडून वगैरे घेते मी. आणि तुम्ही पाहिलं तर किचनमध्ये खूप जास्त असं आवरण्यासारखं, तरी पण मग आपण जेव्हा आवरायला काढतो तेव्हा कचरासुद्धा निघतोच, धूळ वगैरे अशा गोष्टी निघतात. लगेचच मी मग धूळ थोडंसं झटकून वगैरे घेतलं होतं ना, त्याच्यामुळे मग लगेच पोछा पण मारून घेते किचनमध्ये. आणि यानंतर किचनचा लुकच मस्त बदलतो, किचन खूप छान दिसायला लागतं. आणि जेव्हा आपण स्वयंपाक करायला जातो ना तेव्हा तर खूप मज्जा येते स्वयंपाक करताना, खूप भारी वाटतं. आणि मला असं किचन मस्त छान स्वच्छ राहील ना मस्त भारी, तर तेव्हा स्वयंपाक करायला खूप जास्त आवडतं. तर ह्या माझ्या सवयी आहे. तर मी नेहमी ह्या गोष्टी आवरत राहते. असं काही नाही की एक दिवस मग मध्ये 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 माझ्या ह्या क्लिनिंग चालूच असतात. तर माझं ना सर्वात जास्त आवडतं म्हणजे मला ना प्लांट्स खूप जास्त आवडतात. आणि आता छोटंसं हल्ली मी एक हा पॉटसुद्धा मी इथं ठेवलेला आहे. तर छोटंसं मस्त छान त्याच्यामध्ये प्लांट लावलेला आहे. तर अगदी छोटंसं आहे ते, तर लवकर थोडं मोठं झाल्यानंतर खूप भारी दिसणार आहे. तर किचनमध्ये असे 4 प्लांट ठेवलेले आहे मी. तर मस्त मला आवडतात ते प्लांट्स सर्व. तर माझं किचन आवरून झालेलं आहे मस्त छान. आणि सर्व जिथल्या तिथं भांडे, किचन मी क्लीन करून घेतलं. हे नेहमी पुसत राहावं लागतं, कारण की व्हाईट ऑर्गनाईज राहिले ना तर सारखं पुसावं लागतं, मामीतले भांडे व्यवस्थित करावं लागतं सर्व. आणि ह्या रोजच्या माझ्या ह्या सवयी असतात. तर हे कसं क्लीन करत राहिलं ना मग बरं पडतं. आणि अशा पद्धतीने मी माझं किचन स्वच्छ ठेवते, जेणेकरून स्वच्छ टापटीप राहतं माझं किचन. आणि ह्या माझ्या सवयी रोजच्या आहे. किचन जेव्हा मी आवरते ना ते सर्व व्यवस्थित असं ऑर्गनाईज करते, धूळ वगैरे कुठं काय राहिले पुसून घेते. या सर्व गोष्टी मी रोज डेलीमध्ये करत असते, कारण की ते नेहमी नेहमी करत राहिलं ना असं स्वच्छ असतात. तर ते एकदा तुम्हाला किचनचा लुक दाखवते पूर्ण, चला.
तर इथं पाहू शकता, मस्त बेसिन क्लीन केलेलं आहे. त्याच्यानंतर माझं किचन ओटा तो एकदम टापटीप आणि मस्त छान असं क्लीन झालेला आहे. तुम्हाला दिसतच आहे इथे किती चमकतोय आणि तिथले पण ऑर्गनाईज किती छान व्यवस्थित ठेवलेले आहे. त्याच्यानंतर मी हे त्या दिवशीच क्लीन केलेले माझे सर्व काचेचे ग्लासेस ते सर्व. त्याच्यानंतर मानेत पण पाहाल तर व्यवस्थित सर्व ठेवलेलं आहे. मी व्यवस्थित असं ठेवून देते. त्याच्यानंतर इथे सुद्धा जे जे वरती ऑर्गनाईज ठेवलेले आहे ते व्यवस्थित ठेवलेलं आहे. अशा प्रकारे मस्त असं किचन मी ठेवलेलं आहे. तर तुम्ही पाहिलं, मस्त छान मस्त माझं किचन आवरलं आणि माझं किचन स्वच्छ टापटीप ठेवण्यासाठी ह्या माझ्या सवयी आहे. रोजच्या रोज मी हे डेली करते आणि मस्त छान माझं किचन ठेवते, ऑर्गनाईज करते. आणि मला किचन पर्सनली मला किचन स्वच्छ ठेवायला खूप जास्त आवडतं आणि किचन व्यवस्थित जिथे तिथं वस्तू ठेवायला, सजवायला खूप जास्त आवडतं. म्हणून मग मी हे करते आणि तुमच्यासोबत शेअर पण करते. आणि माझं हा छोटंसं किचन कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा आणि माझ्या ह्या सवयी किचन स्वच्छ ठेवण्यासाठी कशा वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.